नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता आठवी मराठी बालभारती या पाठ्यपुस्तकातील पंधरावी कविता आळाशी या कवितेचा स्वाध्याय इथे लिहिणार आहोत. तर यातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण दिलेलं आहे. जर तुम्ही नवीन असाल चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्या इयत्तेचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलला पटापट मिळतील. नमस्कार, माझं नाव आहे सपना टीचर आणि पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून आहे. तर पहिला प्रश्न आहे, खालील आकृती पूर्ण करा. पाऊस आल्यानंतर झालेले बदल. तर याचं उत्तर आहे नभ पाणी पाणी होतं आणि दुसरा बदल आहे माती चिखल होते. हे केव्हा घडतं ते लिहा. पाखरांचा थवा येतो. तर जेव्हा शिवारात पीक येतं तेव्हा पाखरांचा थवा येतो. तान्हा रडत उठतो. जेव्हा बाप आनंदाने आरोळी मारतो तेव्हा तान्हा रडत उठतो. आता कवितेतील शेतकऱ्याच्या कामाच्या कृतींचा ओघ तक्ता तयार करायचा आहे. तर अनवाणी पायाने उन्हाळ्यातले काम करणे, आपण तक्ता पूर्ण करूया. शेताची नांगरणी करणे, पुढे बियाणं पेरणे, अत्यंत मेहनतीने पाटातून शेतीला पाणी देणे, जोंधळ्याची रोपे वर येणे आणि जोंधळ्याची काढणी करणे. कवितेतील यमक जुळवणाऱ्या शब्दांच्या जोड्या शोधून लिहायच्या. तर उठतो फुटतो फाटतो फुटतो उठतो फुटतो ओला आला वाटतो फुटतो करतो भरतो तुटतो फुटतो. स्वमत लिहायचे, भाळावरच्या घामाचा पान्हा नभाला फुटतो. या ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ आपल्याला इथे लिहायचा आहे. तर उत्तर आहे, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. चिखल मातीत पाय रोवून तो कष्ट करतो. तो त्याचा घाम गाळत असतो. त्याच्या घामातून शेतामध्ये पिके तरारतात. प्रस्तुत ओळीमध्ये कवी म्हणतात की जणू शेतकऱ्याच्या घामाचा घामच आभाळातून पावसाच्या रूपाने बरसतोय. त्याने सोसलेले कष्ट फळाला येतात. त्यावेळी आकाशाला पान्हा फुटतो आणि शेतकऱ्याचा घामच जणू पावसाच्या रूपात झरतोय. दुसरा प्रश्न, शेतकरी जगाचा पोशिंदा आहे हे विधान तुमच्या शब्दात स्पष्ट करा. उत्तर, पोशिंदा म्हणजे पोषण करणारा होय. शेतकरी शेतात दिवस रात्र काबाड कष्ट करतो, चिखलामध्ये अहोरात्र काम करतो. तो जमीन नांगरतो, बियाणं पेरतो, लावणी करतो, धान्याची निगा राखतो. त्याच्या अविरत परिश्रमाने शेतात रोपे तरारतात. त्या रोपांची तो काढणी करतो, मळणी करतो व धान्य साठवतो. या धान्यामुळे जगाचे पोट भरते, म्हणून शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे असे म्हणतात. कणसाचा जन्म ताटातून होतो. आता गंमत शब्दांची मध्ये बघा. आम्ही पाहुण्यांच्या जेवणासाठी ताट तयार केले. या दोन वाक्यात ताट शब्दाचे दोन अर्थ आलेले आहेत. त्याप्रमाणे काही शब्दांचे दोन किंवा अधिक अर्थ असतात. असे जास्तीत जास्त शब्द शोधा आणि त्याचा भिन्न भिन्न अर्थ स्पष्ट करणारे वाक्य लिहा. आता आपण उदाहरण दाखल पहिला डाव हा शब्द घेऊयात. खेळातील चाली, बुद्धिबळातील डाव जिंकण्यासाठी त्याने खूप विचार केला आणि कट किंवा साजिश म्हणजे त्याने विरोधकांवर डाव आखला. आता पुढचा आहे भाव. भाव म्हणजे किंमत. आजच्या बाजारात सोने चांदीचा भाव खूप वाढलाय आणि भावना म्हणजे तिच्या चेहऱ्यावर दुःखाचा भाव दिसत होता. तर अशा प्रकारे आपण शब्द एकच पण त्याचे दोन अर्थाचे वाक्य लिहिली आहेत. तर आवडला का तुम्हाला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.